नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवते मस्त बटाट्याचा आणि गव्हाच्या पिठापासून छान असा एक पदार्थ. तर इथं बघा, मी एक बटाटा घेतलाय, साल काढून पाण्यात ठेवलेला आहे आपण हा बटाटा. एक वाटी गव्हाचं पीठ घेतले, बारीक किंवा मोठा कुठलाही रवा तुम्ही इथं 2 ते 3 चमचे घ्या. एक कांदा खिसून घेतलाय बारीक आपण. कोथिंबीर घेतली थोडी जास्त अशी, एक मिरची इथं कट करून घेतली आपण. एक चमचा जिरं घेतलेत, कस्तुरी मेथी घेतली एक चमचा भर इथं आपण. लिंबू लागेल आपल्याला थोडंसं, एक चमचा इथं एक चमचा चिली फ्लेक्स घेतले, चवीनुसार मीठ, तेल, पाणी. हा बटाटा किसून घेऊया. तर इथं आपण हा बटाटा मस्त बारीक खिसणीने खिसून घेतलेला आहे. किसलेला बटाटा, एक कांदा पण इथं बारीक किसून घेतलेला आहे. आपल्याला लागणार इथं हिरवी मिरची एक, चिली फ्लेक्स घेतलेत आपण थोडेसे, जिरं, कस्तुरी मेथी, कोथिंबीर. कोथिंबीरच्या जरा प्रमाण जास्त ठेवले आपण, म्हणजे आपला पदार्थ येतो छान लागतो चवीला. आणि थोडंसं इथं आपण लिंबू पिळूया. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लिंबू पिळू शकता, नाही पिळलं तरी चालेल. आणि चवीनुसार इथं मीठ. गव्हाचं पीठ जे आपण एक वाटी घेतले ते, रवा, असं इथं आपण हाताने मिक्स करून घेऊया. आता इथं आपण थोडं थोडं पाणी टाकू याच्यामध्ये. पाणी आपल्याला जसं लागेल तसं आपण इथे टाकूया.
तर इथं आपण अशा पद्धतीने छान असं हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. त्याच्यापेक्षा जास्त आपल्याला पातळ करायचं नाही आणि जास्त घट्टही करायचं नाही. तर असं एकदम असं भजी करतो ना त्या पद्धतीनेच आपल्याला इथं हे मळून घ्यायचे. आता पीठ तयार झालेलं आहे आपलं. तवा तापायला ठेवलाय आपण इकडं लगेचच. आपला तापलेला आहे, थोडा बारीक करूया गॅस आपण इथं. तेल टाकते याच्यावर. छोटे छोटे इथं आपण असे पॅनकेक जसे करतो त्या पद्धतीने आपण इथं थापून घेऊया. जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही, अशा पद्धतीने आपण इथं छोटे असे थालपिठासारखं असं थापून घ्यायचं. मस्त पदार्थ होता, खायला टेस्टी लागतं. मुलांसाठी तर खूप छान आहे. डब्यासाठी वगैरे तुम्ही दिलं तरी खूप मस्त मुलं खातात आवडीने असे पदार्थ. काहीतरी वेगळं म्हणून आपण देऊ शकतो मुलांना. थोडा गॅस आता आपण इथे वाढवूया. पूर्णपणे तवा आपल्याला सगळीकडनं फिरून घ्यायचा आहे. थोडं थोडं आपण याच्यावर तेल टाकूया. आपण आता इथं पलटी करून घेऊया. बघू शकता तुम्ही आपला पदार्थ किती छान आणि मस्त झालेला आहे. झटपट आणि मस्त असा खमंग असं मिनी थालपीठ म्हणजे तरी चालतात. छान अशी आपली तयार झालेली गव्हाच्या पिठापासून. आता पुन्हा एकदा ह्याला आपण पलटी करून घेऊया. तर मस्त खालच्या साईडने पण आपले छान हा पदार्थ मस्त भाजून निघालाय. तुम्ही जितकं जास्त वेळ असं बारीक गॅसवर हे छान असं भाजून घेता तेवढं छान खाण्यासाठी खूप छान लागणार आहे. त्यामुळे आपण याला इथं घाई करायची नाही, अगदी निवांतपणे मस्त तव्यावर असं बारीक गॅसवर ह्याला असं भाजून घेऊ दोन्ही साईडने. पुन्हा एकदा ह्याला आपण इथं पलटी करूया. तर बघू शकता मस्त आपला हा पदार्थ येतो छान असा तव्यावर मस्त खरपूस असा झालेला आहे. आता दोन्ही साईडने छान आता तयार झालेला आहे. आता आपण इथं काढायला घेऊया. तर बघू शकता तुम्ही अगदी झटपट असा मस्त आपला एक छान असा पदार्थ तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपण आता इथे सगळे करून घेऊया. तर बघू शकता तुम्ही आपले आता सगळे मिनी थालीपीठ असे बनवून झालेली आहेत मस्तपैकी. तर इथे बघू शकता, गव्हाच्या पिठापासून एक छान असा आपला हा नाश्त्याचा प्रकार म्हणा किंवा लहान मुलांना डब्यात देण्यासाठी म्हणा किंवा मोठ्यांना जरी तुम्ही डब्यात दिला तरी खूप आवडीने खाणारा हा पदार्थ झालेला आहे. एकदम छान चविष्ट आणि खमंग पदार्थ. तर इथं बघू शकता तुम्ही, दोन्ही साईडने जे पदार्थ आहे तो खूप छान आणि मस्त झालेला आहे अगदी. आपण आता इथे ठेवूया. तर इथं बघू शकता तुम्ही, मस्त झटपट अगदी छान हा पदार्थ तयार झालाय. आणि जर माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. तर इथं बघू शकता तुम्ही, आपला जो पदार्थ आहे तो किती छान आणि मस्त झालेला आहे. अशा पद्धतीचा हा पदार्थ आपला झालेला आहे मस्त. बटाट्यामुळे त्याला खूप असा खुसखुशीतपणा आलेला आहे.